काँग्रेसकडे त्याचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. आमच्याकडून जो निर्णय राहिला होता त्याच्यामध्ये माढा हा एक महत्त्वाचा निकाल राहिला होता आणि उस्मानाबाद या ठिकाणचा आमचा निर्णय राहिलेला होता. नाही तर आता जवळपास राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार आता जाहीर झालेले आहेत. आता आमची फक्त उद्यापासून बाकीची निवडणुकीच्यासाठी जी तयारी करावी लागते त्या कामाला आता आम्ही लागणार आहोत. सुदैवानं महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही बघतो राष्ट्रवादी काँग्रेसचा लहान थोर कार्यकर्ता जिद्दीनं या निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी आणि काही संघटना आम्ही एकत्रित आलेलो आहोत. याच्यामध्ये काही ठिकाणी थोडे बहुत समज गैरसमज आहेत, नाही असं मी म्हणत नाही, पण तेही समज गैरसमज दूर करण्याच्यासाठी काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष अशोक चव्हाण आणि राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील या दोघांनी एकत्र बसून प्रत्येक जिल्ह्याच्यासाठी दोघांचा एक एक प्रतिनिधी ते त्यांनी आता तयार केलं ठेवलेला आहे आणि तो प्रतिनिधी त्या जिल्ह्यात जाऊन जर समज गैरसमज काय असतील तर ते दूर करून एका विचारानं काम करण्याच्या संबंधीचं पोषक वातावरण करण्याची कामगिरी येत्या दोन तीन दिवसात करतील आणि त्यानंतर पूर्ण ताकदीनं सगळीकडं फील्डवर खाली आमच्या लोकांचं काम सुरू होईल.
पवार साहेब, विजयसिंह मोहिते पाटील सध्या राष्ट्रवादी पक्षात आहेत का आणि त्यांना ते त्यांनी प्रवेश केला नाही किंवा पक्ष त्यांच्यावर काही कारवाई करणार आहे का?
असं आहे की आम्ही आता कारवाई वगैरे काही करायच्या भानगडीत पडणार नाही. स्वच्छ निवडणुकीला सामोरं जायचं आहे. त्यांच्या त्या ते ज्यांच्यासाठी तिकीट द्यावं असा त्यांचा आग्रह होता, त्या लोकांनी पक्ष सोडलेला आहे आणि पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीत त्यांनी सहभागी होण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. त्यांचा तो राजकीय निर्णय आहे, त्याच्यावर मला काही भाष्य करायचं नाही. पण मला खात्री आहे की या मतदारसंघातला बहुसंख्य हा कार्यकर्ता आणि जवळपास सगळा मतदार हा राष्ट्रवादीच्या बरोबर आहे आणि तो संजय शिंदेंना पूर्ण ताकदीनं मदत करेल.
तुम्ही म्हटलं होते विचारांची विचारांची लढाई.
कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेची चेष्टा केली गेली असा सुद्धा आरोप केला गेला.
कशाची
कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेची चेष्टा केली गेली.
असे कृष्ण गेले पाच वर्ष सरकार कोणाकडे होतं? आम्ही सत्तेत होतो. सत्तेमध्ये भाजपच होती, शिवसेनाच होती. प्रश्न त्यांच्याकडून सोडून घ्यायचा होता, त्यामुळे चेष्टा कोणी केली?
आम्ही काही सत्तेतच नव्हतो, त्यामुळे कदाचित त्याची तक्रार फडणवीस गव्हर्नमेंटच्याबद्दलची असेल तर मला माहिती नाही.
पवार साहेब, तुम्ही म्हटलात की विचाराने संजय मामा जसे तुमचे तसे त्यांचे विचार तुमचेच आहेत तसे, तर ते सुद्धा तुमचेच असणार आहेत का कसं आता पुढे काय?
आणि असं आहे की ते आमच्याबरोबर होते. आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आम्ही एकत्र होतो, राष्ट्रवादीमध्ये आम्ही एकत्र होतो आणि एकत्र होऊन नेहमीच आम्ही सहकाऱ्यांना सन्मान देतो. आणि मला असं वाटतं की मला सगळ्या महाराष्ट्रातनं सारखे लोकांचे मेसेजेस येतात की साहेब आमच्यावर इतका अन्याय करा, असे ठिकठिकाणी लोक म्हणतात किंवा तुम्ही इतके वर्ष आमदारकी दिली, तुम्ही इतके वर्ष मंत्रिपद दिलं, तुम्ही उपमुख्यमंत्रीपद दिलं, तुम्ही पार्लमेंटला घेतलं, तुम्ही महाराष्ट्राच्या साखर संघाच्या अध्यक्षपदाला त्यांना शक्ती दिली, त्यांना देशाच्या साखर संघावर घेण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला. हे सगळे जाणीवपूर्वक एक प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीनं एक निकाल घेतलेले होते. त्याच्यात आमच्या मनात काही दुसरी भावना नव्हती. अपेक्षा अशी होती की आपण सगळ्यांनी मिळून लोकांच्याशी बांधिलकी ठेवावी, पण त्यांच्या मनात काही वेगळा विचार आला, त्याच्यात त्यांनी निर्णय घेतला.
साहेब, ज्या पद्धतीनं जितेंद्र आव्हाडांनी जे वक्तव्य केलं मनोहर पर्रीकरांच्या बाबतीत की राफेलचा पहिला बळी गेला, इतकं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे?
असं आहे की आम्हा लोकांना जे माहिती आहे की पर्रीकर आणि विशेषतः गिरीश कुबेर महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा संपादक, त्यांनी स्वतः एक मुलाखत दिलेली, एक आर्टिकल लिहिलं आणि त्या आर्टिकलमध्ये त्यांनी असं म्हणलं, त्यांचे आणि पर्रीकरांचे घनिष्ठ संबंध होते आणि त्याच्यात कुबेर असं म्हणतात की राफेलचा निर्णय घेतल्याच्या नंतर ती जी काही चर्चा चालली होती त्याच्यामुळं पर्रीकर अतिशय अस्वस्थ होते आणि शेवटी संरक्षण मंत्रिपद सोडून राज्यात गेलेलं बरं या निष्कर्षाशी ते पोहोचले असे गिरीश कुबेर म्हणतात आणि त्याचा पुनरुच्चार जितेंद्र आव्हाडांनी केलेला.
साहेब, शेतकरी आता जे सरकार आहे त्यांनी शेतकऱ्यांपेक्षा शहरी भागाला झुकते माप जास्त दिलेलं आहे.
असं काही मला दिसत नाही. शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष आहेच, पण नागरी लोकसंख्येचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत आणि हे ठिकठिकाणी आम्हाला ऐकायला मिळतात. ज्या ज्या वेळेला नागरी परिसरात जाऊ त्यावेळी त्या प्रश्नाची मांडणी आम्ही अधिक जोमाने करू.
साहेब साहेब या या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये प्रमुख पक्षांना सक्षम उमेदवारांची वानवा भासते की काय असं वाटायला लागलंय?
साहेब, अशी एक चर्चा अशी एक
इकडून तिकडे उमेदवार जात आहेत किंवा घेतले जात आहेत.
असं आहे की आम्हाला काही उमेदवारांच्याबद्दलची काही कमतरता नव्हती प्रमुख पक्ष म्हणून, पण भारतीय जनता पार्टीने एक धोरणात्मक निर्णय घेतलेला दिसतोय की इतर पक्षातले लोक जास्तीत जास्त राहणार. एकेकाळी आमचा असा समज होता काही विचारांना जाणारा हा पक्ष आहे, पण आता ते विचार वगैरे बाजूला राहिलेले दिसतात आणि वेगळ्या पद्धतीने निर्णय घेण्याची प्रथा सुरू केलेली दिसते. हा त्यांच्या नव्या धोरणाचा एक भाग दिसतो.
भाजपमध्ये गेलेल्या लोकांसमोर काही अडचणी आहेत, त्यांचे लोकहितासाठी गेलेले आहेत असे दादा मामांनी सांगितलं. काय अडचणी आहेत का त्यामुळे ते तिकडे गेले?
ते त्यांना माहिती आहे, म्हणजे साधारणतः सोलापूरच्या लोकांना माहिती आहे. लोक सांगतात, मी ज्या ज्यावेळी जिल्ह्यामध्ये जातो त्यावेळी माझ्याकडे लोक निवेदन देतात. आता मी अकलूजमध्ये अनेकदा गेलो तर मला तिथं काही निवृत्त शिक्षक, काही पेन्शनर वगैरे वगैरे सांगतात, कुठली काही एक काहीतरी पतसंस्था का काहीतरी आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची गुंतवणूक होती, ती काही मिळत नाही, आयुष्याची कमाई त्यांची इथे ठेवली अशी तक्रार करतात. काही ठिकाणी मी गेल्याच्या नंतर साखर कारखान्याला ऊसाचा पुरवठा केला पण त्याची किंमत मिळत नाही अशी काही तक्रार येतात, अशा काही तक्रार दिसतात, पण आम्ही त्याच्या खोलात गेलेलो नाही.
साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही इतकं अग्रेसिव्ह
सर ए थांब की जरा. सर, कोकणामधून जो काँग्रेसने उमेदवार दिलाय तो सनातनचा समर्थक आहे. वैभव राऊत ज्याच्या घरी शस्त्र सापडली होती त्याचं त्यांनी समर्थन केलेलं आहे. आघाडी असल्यामुळं याचा परिणाम होणार नाही का? आपण काही काँग्रेसला सल्ला देणार आहात का उमेदवार बदलायचा?
मला ही माहिती नाही, मी वाचले वर्तमानपत्रात, मला ती उमेदवारी माहिती नाही आणि ही त्यांची पार्श्वभूमी माहिती नाही. आता गेलं विचारू.
साहेब ज्या पद्धतीने तुम्ही राज्यात इतके अग्रेसिव्ह होता, तुमच्याकडे अनेक नेते सुद्धा आहेत भाषण करणारे, नंतर यंत्रणा सगळी राबवणारे, पण ज्या पद्धतीनं काँग्रेस आक्रमक होत नाहीये, कार्यकर्त्यांची त्यांच्याकडे वणवा आहे, उमेदवार वेळेवर मिळत नाही, राहुल गांधी तुमचंही मार्गदर्शन घेत आहेत, तुमच्याही काही सूचना घेत आहेत, तुम्हाला असं वाटतंय राज्यात काँग्रेस थोडी कमी झाली?
असं आहे की राजकीय पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा वणवा असं मला मुळीच वाटत नाही. काँग्रेसमध्ये ती कमतरता आहे असं अजिबात वाटत नाही. प्रश्न असा आहे की कशा पद्धतीने कधी आक्रमक व्हायचं याला एक तारतम्य ठेवावं लागतं. आत्ता निवडणुकीची फॉर्म भरण्याची स्टेज सुरू होते, त्यामुळे सगळी अस्त्र आत्ताच कशाला काढायची, थोडंसं आता थांबूया
सर, मध्यंतरी
पवार साहेब,
आणि योग्य.
सर मध्यंतरी आपण असं म्हणाला होतात की भाजपला बहुमत भाजपला बहुमत मिळणार नाही, परंतु कदाचित सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भाजप येईल.
साधारणतः असा ट्रेंड असतो की लोक
तर याचा अर्थ एनडीएचं सरकार येईल का महागठबंधनला पण चान्स आहे?
आज तरी मला खात्री वाटत नाही. म्हणजे कसं आहे, उत्तर प्रदेश मायावती आणि अखिलेश यांचं कॉम्बिनेशन झाल्याच्या नंतर जे आम्हाला ऐकायला मिळतं, मागच्या वेळेला बहात्तर का त्र्याहत्तर जागा मिळाल्या होत्या भाजपला, त्या कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कमी होतील असं जाणकारांचं मत आहे.
मागच्या निवडणुकीच्या वेळेला मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान ही तिन्ही राज्य स त्या राज्यातली सरकारं ही भाजपकडे होती. मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसला फक्त दोन जागा मिळाल्या होत्या, कमलनाथ आणि सिंधिया. उत्तराखंडमध्ये, उत्तर नाही काय ते दुसरं छत्तीसगड, तिथं शून्य जागा होत्या आणि राजस्थानमध्ये शून्य. म्हणजे या तीन राज्यामध्ये त्यावेळेला दोनच जागा मिळाल्या होत्या. आता या तिन्ही राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता आलेली आणि त्यामुळं तिथं निश्चित जागा चाळीस ते पन्नास टक्के वाढतील. आणि आता त्या पन्नास टक्के जागा वाढल्या तर त्या पन्नास टक्के वाढलेल्या जागा आणि यू पीमधल्या जागा या दोन झाल्या तरी ऐंशी नव्वद जागा इथेच कमी होतात. आणि ऐंशी नव्वद जागा इथे कमी झाल्याच्या नंतर मग परत पश्चिम बंगाल आहे, आणखीन काही राज्य आहेत, त्या सगळ्यामधलं एकंदर चित्र इथं मला भारतीय जनता पार्टीच्या संबंधी आशादायक चित्र अजिबात दिसत नाही.
तर साधारणतः लोकसभेत सिनियर लोकांनी जावं किंवा आपल्यासारख्या लोकांनी, पण आत्ताचा ट्रेंड बघितला किंवा राष्ट्रवादी तिकीटही बघितलं, सगळे तरुण चेहरेच आणले, ज्यांना कुठला अनुभव नाही. तर
असं आहे की राज्यसभा ही सिनियर लोकांच्यासाठी असते, ज्येष्ठांच्यासाठी असते. इंग्रजीमध्ये आपल्या घटनेमध्ये एल्डर्स हाऊस, एल्डर्सचा अर्थ काय मराठी?
ज्येष्ठ.
ज्येष्ठ. त्यामुळे एल्डर्स तिथे जातात आणि नव्या डब्याचे यांच्यासारखे हे लोकसभेमध्ये जातात.
आडवा आडवाटेंना विश्रांती दिली गेली.
साहेब, काल राज ठाकरे यांनी तुमची भेट घेतली.
गेल्या तुम्ही पण अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलं आणि आता शेवटी त्यांना विश्रांती दिली गेली. पूर्वी असं म्हटलं जायचं की त्यांना आडगळीत टाकलं जातं की काय, तुम्ही कसं बघताय?
मी काही बघत नाही, ते असं की त्या पक्षाचा अंतर्गत निर्णय आहे, त्याचा आपण काय भाष्य करायचं.
साहेब, काल राज ठाकरेंनी आपली भेट घेतली. राज ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रचाराच्या संदर्भात काय चर्चा झाली?
राज ठाकरेंनी माझ्याकडे भेट घेतली, सविस्तर माझ्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं की आत्ता माझा एक कलमी कार्यक्रम आहे, या देशाच्या भल्याच्यासाठी मोदींच्या हातातनं सत्ता काढली पाहिजे आणि त्यासाठी मला जे काही करता येईल महाराष्ट्रामध्ये ते मी करणार आहे. एक. आणि माझं पुढचं धोरण काय, त्यांनी तारीख सांगितली, माझ्या लक्षात नाही, की या तारखेला मी मुंबईत काय दोन का सहा असं काहीतरी सांगितलं, तर त्या गुढीपाडवा नाही कुठचं काय आहे गुढीपाडवा आहे ना, तर त्या सभेमध्ये मी माझं पुढचं धोरण जाहीर करेन.
नऊ तारखेला गुढीपाडवा, गुढीपाडवा, हं, गुढीपाडवा, गुढीपाडवा.
पण माझं धोरण हे कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्या लोकांना मदत करणारं असणार नाही.
साहेब, चंद्रकांत दादा पाटील म्हणतात एका अर्थाने फक्त औपचारिकता आता राहिली आहे, सगळे निकाल आमच्याच बाजूने असं म्हणतात.
पवार साहेब
हो ठीक आहे ना, म्हणजे मला आनंद आहे की चंद्रकांत पाटील या संबंधीचं बोलतात, ज्यांनी आयुष्यात कधीही विधानसभेची किंवा लोकसभेची जागा मिळालेली नाही, कधी लढले नाहीत, एकदाच निर्वाचित झाले ते विधान परिषदेवर गेले आणि त्यामुळं ज्यांना लोकांच्यातून निवडून जाण्याच्या संबंधीचा यत्किंचितही अनुभव नाही असे आता महाराष्ट्राला मार्गदर्शन करतात. कारण महाराष्ट्र किती गंभीरपणाने त्यांच्या घेईल असं तुम्हीच ठरवा.
पवार साहेब, पुलवामामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न मागे पडलेत का सर?
तुम्ही
कशा असं आहे की देशाच्या समोरचे सगळे जे प्रश्न आहेत, करप्शनचा प्रश्न आहे, नोटबंदीच्यामुळे सबंध अर्थव्यवस्था संकटात आली त्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न अतिशय सिरियस होतो आहे.
पुलवामा हल्ल्यामुळे हवाई
हे सगळ्या प्रश्नावरचं लक्ष डायव्हर्ट करण्याच्यासाठी प्रधानमंत्री पुन्हा पुन्हा दुसऱ्या प्रश्नाची मांडणी करतायत.
पवार फॅमिली डायनेस्टीवरती
आज ते सॅम सॅम पित्रोदांच्या एक सॅम पित्रोदा पित्रोदांचं एक विधान,
फॅमिली डायनेस्टीवरती सारखं आपण त्यामुळे स्वतःही लढायचं नाही ठरवलं, पण आजची तिकीटं बघितली किंवा इतर तिकीटं बघितली तर ते त्या घरांमध्ये येत आहेत, त्याबद्दल काय म्हणाल?
असं आहे की आता माझ्यापुरतं जर सांगायचं झालं तर आम्ही काय विचार केला, ज्या जागा सेफ आहेत तिथं आम्ही काही घरातलं कोणी बसवलं नाही. जी जागा आमची निवडून येत नाही, आता उदाहरणार्थ मावळ, गेल्या तीन निवडणुकीमध्ये मावळ आम्हाला यश मिळालं नाही, त्यामुळे यश मिळालं नसेल तर आम्ही प्रयोग केला, एखादा तरुण माणूस टाकून बघूया, आपल्याला नाहीतरी यापूर्वी पराभव झालेला आहे, जाणारी जागा हक्काची सीट निवडून येणार असेल तिथं आम्ही हा काय प्रयोग केला नाही. माढा ही हक्काची सीट आहे, तिथं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं आणि ज्यांच्या कामाच्या संबंधी जिल्ह्यामध्ये एक प्रकारची समाधानाची भूमिका आहे, अशा उमेदवारांचा मी शिंदेंचा तिथं विचार केला सेफ जागेवर, कारण आम्हाला त्यांची गरज आहे तिथं, इथं रिस्क घ्यायची नाही. पण जिथं रिस्क घ्यायची आहे, पण रिस्कच घ्यायची असेल तर जो आपला सहकारी काम करण्याच्यासाठी यशस्वी झालेला आहे अशांच्यासाठी रिस्क घेणं, त्याऐवजी जे नवीन आहेत त्यांच्यावर रिस्क घेणे अधिक चांगलं.
बहुजन वंचित आघाडीमुळे मताचं डायव्हर्शन होणार आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं.
बघूया आता काय होतं.
साहेब, कोल्हापूरच्या बाबतीत
सॅम सॅम पित्रोदांचं एक विधान ते आता आज परत वाद निर्माण झालाय की त्यांनी म्हटलंय आठ लोक येतात आणि संबंध पाकिस्तानला दोष देता येणार नाही त्यासाठी.
बाईक द्या ना.
कशाचं
पित्रोडा, सॅम पित्रोडा.
मला नाही माहिती ते काय बोलले.
साहेब, आपण विविध क्षेत्रामध्ये काम करत असल्या सर्व समाजांना उमेदवार देता, मातंग समाज त्यात असणार?
अजून तर नाही, पण कुठेतरी जागा ती मिळतच असते. मागच्या वेळेला आम्ही डोंगरेंना घेतलं होतं, आता राहिले नाही बिचारे, निघून गेले. पण कुठे ना कुठे आम्ही यांचा विचार करणार.
साहेब, कोल्हापूरच्या बाबतीत
पवार साहेब, विरोधी पक्ष आता एक नवीन आरोप करायला लागला की पवार साहेब काल एक बोलता, आज दुसरं बोलता, परवा तिसरं, असं सारखे विधाने बदलता आणि एवढ्या पंधरा वीस दिवसात सारखं झालं.
कुठं कोण कोणतं विधान बदललं सांगा मला.
आता तुम्ही सुरुवातीला मागच्या वेळेस सांगितलं लोकसभा मी निवडणूक लढणार नाही, पुन्हा इच्छा व्यक्त केली, पुन्हा म्हटलं की फॅमिली फॅमिली
मी इच्छा नाही व्यक्त मी इच्छा व्यक्त नाही केली. मी सांगोल्याला गेल्याच्या नंतर तिथं सभेमध्ये माझं भाषण चालू असताना लोक उठले राहिले, उभा राहा म्हणून सांगितलं. मी टेंभुर्णीला यांच्याकडे गेलो, तिथं लोकांनी आग्रह केला, बबनदादांनी त्याच्या भाषणातच त्यांनी आग्रह केला. आता असं आहे की आपले सहकारी आग्रहानं काही सांगत असतील तर सभेमध्ये त्यांचा अनादर करायचा नसतो. आपण नंतर त्यांना समजून सांगू शकतो.
साहेब कोल्हा
त्यामुळे माझं विधान मी बदललेलं नाही.
साहेब कोल्हापूरच्या
सर प-
आणि बदललं असतं तर दोन हजार चौदाला काय झालं? दोन हजार चौदा मी लोकसभेला उभा होतो, तुमच्या लक्षात आहे का?
साहेब कोल्हा
सर पार सर पार्थ पवारला अ, त्याच्या भाषणावरून खूप अ, टीका होते, तर एक नातू म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल त्याला?
काही सल्ला देणार नाही. नवीन जे कार्यकर्ते असतात त्यांना ठेचा लागतात आणि नंतर पावलं योग्य रीतीने चालतात.
साहेब कोल्हापूरच्या बाबतीत डी वाय पाटील तुमच्या सोबत आहेत, त्यांचेच मुलगे सतेज बंटी पाटील तुमच्याच उमेदवाराच्या विरोधात शड्डू ठोकून विरोधात प्रचार करत आहेत, काय कान पिचकायचे?
हो, मी नाही काय त्याचा हा प्रश्न काँग्रेसचा आहे, त्याच्यात मी त्याच्यात पडणार नाही. पण मला हे माहिती आहे की सतेज पाटलांना महाराष्ट्राच्या विधिमंडळात येण्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या जिल्ह्याच्या नेतृत्वानं पूर्ण ताकदीनं मदत केली, त्यांना आवश्यक तेवढी मतं भेटली याची काळजी घेतली. आणि त्याचं कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी एका विचारानं पुढे चाललेली होती. हा आमचा अनुभव ज्यांना त्याचा लाभ झाला तेही घेतला, त्यांनी घेतलेला आहे आणि त्याची नोंद ते घेतली एवढीच अपेक्षा.
पवार साहेब, काँग्रेसमध्ये एक दबके आवाज आहेत, म्हणजे बोलतात ते ऑफ the record की पश्चिम महाराष्ट्रात आमच्या तीनच जागा आहेत, सांगली, पुणे आणि सोलापूर, त्यात ते सांगली चालली आणि राष्ट्रवादीमुळे आम्ही जवळपास संपतच चाललोय असं त्या, कारण ते सांगली जर गेली तेव्हा आमच्या दोनच सीट राहिल्या, त्यातही सोलापूर एक रिझर्व्ह येते असं त्यांनी.
असं काय नाही, असं कसं काँग्रेस
साहेब, इंदापूरमध्ये अं, काँग्रेसचे लोक म्हणतात की आघाडीचा धर्म पाळणार का?
असं आहे की सगळे आघाडीचा धर्म सगळे जण पाळतात, आम्ही पाळलेले.
चालेल, ओके, चलो.
चला.
म्हणजे मामा.
अडचणी सांगितलं.